राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार rohit pawar यांना एक मोठा धक्का बसला आहे. आमदार rohit pawar यांच्यावर मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ED कडून आरोपपत्र दाखल करण्यात आले आहे. दोन हजार एकोणीस मध्ये मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने हा गुन्हा दाखल केला होता. शिखर बँकेचे तत्कालीन अधिकारी आणि संचालकांनी नियमबाह्य पद्धतीने त्यांच्या नातेवाईकांना आणि खाजगी व्यक्तींना अतिशय कमी दरात सहकारी साखर कारखाना विकल्याचा आरोप तपास यंत्रणेने केला आहे. आता ED कडून rohit pawar आणि काही जणांवर पुरवणी आरोपपत्र दाखल करण्यात आले आहे. न्यायालयाकडून या आरोपपत्राची दखल घेणे मात्र अद्याप बाकी आहे. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया आणि rohit pawar यावर काय म्हणाले ते पण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी, आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल time Maharashtra. मार्च दोन हजार तेवीस मध्ये अंमलबजावणी संचालनालयाने म्हणजेच ED बारामती ॲग्रोच्या पन्नास पॉईंट वीस कोटी रुपयांच्या मालमत्तेवर तात्पुरती जप्ती केली. या मालमत्तेमध्ये औरंगाबाद जिल्ह्यातील कन्नड येथील सुमारे एकशे एकसष्ट पॉईंट तीस एकर जमीन, एक साखर कारखाना, यंत्रसामग्री आणि इमारतींचा समावेश होता. ईडीचा आरोप हा आहे की ही मालमत्ता मूळतः कन्नड सहकारी साखर कारखाना लिमिटेड म्हणजेच कन्नड एस के एस यांच्या मालकीची होती, मात्र ती बारामती ॲग्रोने कथित बनावट लिलाव प्रक्रियेतून खरेदी केली. तसेच ईडीच्या म्हणण्यानुसार या मालमत्तेची खरेदी जी आहे ती मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याचे उल्लंघन करणारे आहे, कारण ती गुन्ह्यातून मिळालेल्या उत्पन्नाच्या स्वरूपात आहे. गेल्या वर्षी जानेवारीमध्ये ईडीने rohit pawar यांच्या बारामती ॲग्रोसह अन्य संबंधित ठिकाणी छापे टाकले आणि या छाप्यानंतर कर्जत जामखेडचे जे आमदार आहेत rohit pawar यांना ईडीच्या मुंबई कार्यालयात समन्स देण्यात आली आणि त्यांची चौकशी देखील करण्यात आली. यासाठी rohit pawar यांना मुंबईच्या कार्यालयात बोलावण्यात आले होते. मनी लॉन्ड्रिंगचा तपास हा मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये दाखल केलेल्या एफ I R वर आधारित आहे. यात विविध I P C आणि भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याच्या कलमानुसार आरोप करण्यात आले आहेत. एफ I R मध्ये आरोप आहे की एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी आणि संचालकांनी अनेक सहकारी साखर कारखाने म्हणजेच एस एस के त्यांच्या नातेवाईकांना आणि खाजगी संस्थांना अतिशय कमी भावात विकले, ज्यात स्टँडर्ड प्रोसिजर बायपास केला गेला आणि या विक्री प्रक्रियेमध्ये कोणतीही पारदर्शकता नव्हती आणि कोणतीही कायदेशीर औपचारिकताही पाळण्यात आली नव्हती.
आता एम एस सी बीने कन्नड एस एस के कडून दोन हजार नऊ मध्ये ऐंशी पॉईंट छप्पन्न कोटी रुपयांच्या थकबाकीची वसुली करण्यासाठी कारखान्याच्या मालमत्तेचा ताबा घेतला होता. त्यानंतर संशयास्पद मूल्यांकनाच्या आधारे बँकेने अत्यंत कमी राखीव किमतीत लिलाव प्रक्रिया पार पडली. त्यामुळे ईडीचा आरोप हाही आहे की लिलाव प्रक्रिया अनेक गंभीर अनियमिततेने भरलेली होती. एम एस सी बीने ऐंशी पॉईंट छप्पन्न कोटी रुपयांचे थकीत कर्ज वसूल करण्यासाठी कन्नड एस एस केच्या मालमत्तेचा ताबा घेतला. बँकेने मूल्यांकनाच्या आधारावर लिलाव केला, ज्यात रिझर्व्ह प्राइस कमी ठेवण्यात आली. ईडीचा दावा हा देखील आहे की लिलावात हेराफेरी करण्यात आली. बारामती ॲग्रोच्या एका जवळच्या व्यक्तीला, ज्याला कोणताही अनुभव किंवा आर्थिक क्षमता नव्हती, त्याला शंभर टक्के पात्र ठरवण्यात आले. ईडीच्या तपासानुसार या प्रकरणात आतापर्यंत तीन वेळा तात्पुरत्या जप्तीचे आदेश जारी करण्यात आले असून एकूण एकशे एकवीस पॉईंट सत्तेचाळीस कोटी रुपयांचे मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. या जप्तीला आता अंतिम मान्यता मिळाल्यानंतर ईडीने न्यायालयात पुरवणी आरोपपत्र दाखल केले आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार rohit pawar आणि काही इतरांविरुद्ध हे पुरवणी आरोपपत्र दाखल करण्यात आले आहे. rohit pawar यांचे नाव आरोपी म्हणून आरोपपत्रात नमूद करण्यात आले आहे. हे संपूर्ण पवार कुटुंबियांसाठी एक मोठा धक्का मानला जात आहे. आता यावर रोहित पवारांनी एक्सवर पोस्ट करत प्रतिक्रिया दिली आहे. तसेच आज त्यांनी पत्रकार परिषद घेत मी कारखाने घेतले तेव्हा शिखर बँकेवर राजकीय नेते नव्हते. एफ I R मध्ये सत्त्याण्णव लोकांची नावे आहेत, त्यामध्ये आता शिवसेना आणि भाजपमध्ये गेलेले नेते देखील आहेत. मूळ एफ I R मध्ये माझे नाव नव्हते. माझी ED कडून अनेक वेळा बारा तास चौकशी करण्यात आली आहे. अधिवेशनात मी एकटा आवाज उठवतोय. रिअल इस्टेटसाठी मी कारखाना घेतला नाही, त्यामुळे माझ्यावर राजकीय हेतूने ईडीचे आरोपपत्र दाखल करण्यात आले आहे. ईडीला काहीच सापडत नाही तरी आरोपपत्र दाखल केले आहे. मी न्यायालयात लढाई लढणार आहे. सेशन कोर्टापासून ते सुप्रीम कोर्टापर्यंत माझी लढाई असणार आहे. आम्ही पळून जाणार नाही, आम्ही लाचारी स्वीकारणार नाही. महाराष्ट्राच्या माणसाने लाचारी स्वीकारलेली नाहीये. कारखान्याच्या जमिनीच्या मूल्यांकनाचा त्यामुळे प्रश्नच येत नाही. तसेच माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकार आणि त्यांच्या एजन्सीच्या माध्यमातून करण्यात येत आहे. यात मुद्दाम माझं नाव घेतलं गेलं आहे. तो कारखाना माझा आहे, मी चालवतो आणि त्यात कुठल्याही शेतकऱ्यांना अडचण येणार नाही. आम्हाला आता कोर्टात जाऊन न्याय मागावा लागेल. कुठेही आम्ही चुका केलेल्या नाहीत किंवा कुठेही काही चुकीचं केलेलं नाही. त्यामुळे मला विश्वास आहे न्यायालयाच्या माध्यमातून मला न्याय नक्की मिळेल. सेशन कोर्टापासून ते सुप्रीम कोर्टापर्यंत जाईल आणि ही लढाई मी निश्चितच जिंकेल. मी कुठेही काहीच चुकीचं केलं नाही आणि मी घाबरणारी पळणारी व्यक्ती देखील नाही. आम्ही लढणारी लोक आहोत, आम्ही मराठी माणसं आहोत. दिल्ली समोर आम्ही कधीही झुकत नाही. अनेक लोक पळून गेले, लाचारी स्वीकारली, आम्ही तसे करणार नाही, अशा शब्दांत rohit pawar यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
आता या सगळ्या प्रकारात रोहित पवारांची काही चूक आहे का, की भाजपने इतर नेत्यांना जसं ईडीच्या नावाखाली घाबरवलं तसाच प्रकार रोहित पवारांच्या बाबतीतही घडतोय? याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.